आणि नवीन भागामध्ये म्हणजे ढोकाळी असेल, कोलशेत आहे, बाळकूम आहे, माजिवडा आहे, मानपाडा आहे, की या सगळ्या भागामध्ये गॅस जोडणी लोकांना मिळण्याकरता आम्ही तीन वर्षापासून प्रयत्नशील होतो. आजपर्यंत जवळजवळ साडेसहा हजार लोकांना त्यांच्या घरांना आपण गॅस जोडणी देण्यासाठी प्रयत्न केले आणि ते मिळाले. कारण की याच्याकरता दर पंधरा दिवसांनी आम्ही बैठका घेत होतो. महानगर गॅसचे अधिकारी, रहिवासी अशी ते एकत्रित बसून त्याची जे जे म्हणून अडथळे असायचे ते ते म्हणून आम्ही सोडवून आतापर्यंत मला सांगायला आनंद वाटतो की साडेसहा हजार घरांना आपण गॅस जोडणी दिली. आणि पुढच्या काळामध्ये देखील चरई असेल, खारकर आळी असेल किंवा मासुंदा तलावाचा लालबागचा जो रस्ता आहे तिथलं तर आता काम पूर्ण झालेलं आहे, तर त्या सगळ्या भागाचे जवळजवळ बाराशे पन्नास घरांना, रहिवाशांना पुढच्या काळामध्ये गॅस जोडणी होणार आहे. कारण की त्यांच्या इमारतीपर्यंत देखील ही गॅसची लाईन पोचलेली आहे. अनेक प्रॉब्लेम, प्रश्न निर्माण झालेले असतात, महापालिकेच्या संबंधात असतात, त्यांच्या सिव्हिल डिपार्टमेंटच्या संबंधात असतात आणि त्याच्यामुळे हा उपक्रम जो आहे आम्ही तीन साडेतीन वर्षापासून चालू ठेवला आणि त्याच्यामधनं अनेक लोकांना याचा खूप लाभ मिळालेला आहे. आणि पुढच्या काळामध्ये देखील ज्या ज्या ठिकाणी म्हणून गॅस उपलब्ध नाही आहे, ज्या ज्या ठिकाणी तो गॅसची लाईन पोचलेली नाही आहे, ती पोचवण्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील आम्ही अशाच पद्धतीने त्याचा पाठपुरावा करत आहोत.